नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी व खळबळ उडवून देणारी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे नर्तिका पूजा गायकवाड हिने पोलिसांसमोर दिली आहे सर्वात मोठी कबुली. ती म्हणाली की होय, माझे गोविंदसोबत प्रेम संबंध होते. तर मित्रांनो, अशी ही कबुली पूजा गायकवाड हिने दिली आहे. चला तर काय आहे सर्वात मोठी बातमी सविस्तर जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावात बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुकामसला गावाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी आपल्या आयुष्याची अखेर केली होती. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथं एका कारमध्ये गोळी झाडून जीव दिल्याने दोन जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली देखील आहे. मित्रांनो, पोलिसांनी नर्तिका पूजा गायकवाडला अटक केली असून ती सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. पूजा गायकवाडने गोविंद बर्गे यांच्यासोबत प्रेम संबंध होते अशी धक्कादायक कबुली ही पोलिसांसमोर दिली आहे. मित्रांनो, गेवराईतील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्यासोबत तिचे प्रेम संबंध होते असं तिनं पोलिसांसमोर सांगितलं. लुकामसला तालुका गेवराई बीड जिल्हा येथील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी प्लॉटिंग व्यवसायातून बक्कळ असा पैसा कमावला होता. गोविंद बर्गे हे धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रातील पूजा गायकवाड या नर्तिकेच्या प्रेमात अडकले होते. पूजा गायकवाड ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील सासुरे गावाची होती. धाराशिव जिल्ह्यात एका कला केंद्रात नर्तिकेचे काम करत होते. मित्रांनो, गोविंद बर्गे यांचं लग्न झालेलं असून पूजाच्या प्रेमात पडले आणि बर्गे यांनी पूजा गायकवाडवर पाण्यासारखा पैसा उधळला. मोबाईल, मोटरसायकल, प्लॉट, सोन्याचे दागिने अशा अनेक भेटवस्तूसोबतच लाखो रुपयांचाही तिच्यावर खर्च केला. पूजा गायकवाडने वारंवार कोणत्या ना कोणत्या गोष्टीची मागणी केली. गोविंद बर्गे यांनी गेवराईत आलिशान बंगला बांधला होता. पूजा गायकवाड हिच्या मनात गेवराईमधील ते घर बसलेले होते. गेवराईमधील ते घर माझ्या नावावर करा, माझा वाढदिवस जवळ आला आहे, त्यावेळी ते माझ्या नावावर नाही केले तर तुमच्यावर अत्याचाराचा गुन्हा दाखल करेल अशा धमक्या देखील ती देऊ लागली होती, असा आरोप बर्गेंच्या नातेवाईकांनी केला आहे. या सततच्या दबावामुळे मानसिक खचलेले गोविंद बर्गे यांनी मंगळवारी बार्शीत येऊन टोकाचा पाऊल उचलला आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या सर्व प्रकरणाला नर्तिका पूजा गायकवाड ही कारणीभूत आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच नवनवीन अपडेट सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी.